सिंदखेडराजा ते वैष्णवगड दिंडी सोहळा याची देही याची डोळा हरी हरा नाही भेद भक्तीचा लागे छंद आता नको दूर येथेच पंढरपूर या म्हणीप्रमाणे सिंदखेड राजा येथील रामेश्वर मंदिर समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या दिंडी सोहळ्याचे चलचित्र डोळ्याचे पारणे फेडणारे होते. बुलढाणा जिल्ह्यातील रामराज्यापासून ऐतिहासिक वसा लाभला व शिवकालीन त्यात भर पडली. अयोध्येतून जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीता तेव्हा तत्कालीन दंडकारण्यात प्रवेश केल्यानंतर पंचवटीला नाशिक येताना आताच्या सिंदखेड राजा येथे आपला चौदा वर्षाच्या वनवास कार्यकाळ च्या दरम्यान दशरथ पुत्र स्वतः श्री प्रभुराम यांनी शिवलिंग स्थापन करून त्यावर मंदिर बांधले, अशी माहिती रामेश्वर संस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब हेमराज म्हस्के हे सांगतात. तेव्हापासून या मंदिरास रामेश्वर असे नाव संबोधले जाते. या मंदिरात मोठ्या भक्तिभावाने बेलाचे पान फुल वाहून आपली श्रद्धा व्यक्त करतात. सिंदखेड राजावरून शृंग ऋषींचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेण्यासाठी तत्कालीन शृंगवन आणि आताचे सिनगाव जहागीर येथे आले होते, अशी आख्यायिका आहे. याच सिनगाव जहागीरवरून नाशिक येथील पंचवटीकडे प्रस्थान झाले होते आणि इगतपुरीपासून रावणाची राज्यसीमा होती. अशी या ऐतिहासिक इतिहास असलेल्या रामेश्वर मंदिरापासून हजारोंच्या संख्येने आषाढी वारी म्हणून पिंपळखुटा परिसरातील वैष्णवगड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आता या परिसरातील प्रति पंढरपूर होत आहे. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, सिंदखेड राजा, बुलढाणा.
हर हर महादेव. श्री रामेश्वर मंदिर सिंदखेड राजा हे अतिशय प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास जर सांगायचा जर झाला तर श्रीराम प्रभू हे वनवासात असताना ते सिंदखेड राजा येथे आले आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने एक शिवलिंग स्थापित करून त्या ठिकाणी त्या शिवलिंगाची स्थापना केली आणि पूजा अर्चना केली. असं हे पुरातन मंदिर, असा इतिहासाचा ठेवा या रामेश्वर मंदिराच्या मार्फत मातृतीर्थ सिंदखेड राजाला लाभलेला आहे. एक अभंग आहे, हरिहरा नाही भेद. याचा अर्थ असा, हरी आणि हरी म्हणजे विठ्ठल आणि हरा म्हणजे महादेव यांची एक भेट व्हावी या उद्देशानं आम्ही मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील रामेश्वर मंदिर येथून तर आपले श्री क्षेत्र वैष्णवगड या ठिकाणी हा पायी दिंडी सोहळा दरवर्षी नेत असतो. याचा मागचा एकच उद्देश आहे की सर्व वारकरी जे आहेत ते पंढरपूरला जाऊ शकत नाही, पण त्या एक दिवस का होईना आपण रामेश्वर मंदिरातून वैष्णवगड या ठिकाणी जर पायी गेलो तर आपली वैष्णवगडाची जी आपली वारी होईल ती पंढरपूरच्या वारीसारखी होईल. या उद्देशानं आम्ही हरिहराची भेट व्हावी या उद्देशाने ही वारी सुरू केलेली आहे आणि या वारी असेच अखंड यापुढे सुरू राहील अशी सर्वांना एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.